तर मनोरमा खेडकर विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. बंदुकीचा धाक दाखवल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल झालाय. मनोरमा खेडकरनं शेतकऱ्याला दमदाटी दिली होती. यावेळेस त्यांनी बंदुकीचा धाक दाखवला होता आणि त्यानंतर मनोरमा खेडकर हिच्यावर गुन्हा दाखल झालाय. मनोरमा खेडकर या पूजा खेडकर हिच्या आई आहेत. पौंड पोलीस ठाण्यामध्ये मनोरमा खेडकर विरोधात गुन्हा दाखल झालाय. मावळ येथील एका शेतकऱ्याला बंदुकीचा धाक दाखवून मनोरमा खेडकर यांनी बातचीत केली होती आणि त्या हा व्हिडिओ सुद्धा समोर आलेला आहे. त्यानंतर मनोरमा खेडकर हिच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे आता मनोरमा खेडकर हिच्यावर सुद्धा कारवाई होणार आहे. तर मनोरमा खेडकर हिला नोटीस बजावण्यात आली आहे. तर मनोरमा खेडकर हिला नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि या संदर्भात आमचे प्रतिनिधी रोहन या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत, पाहूयात.
वादग्रस्त I A S अधिकारी पूजा खेडकर यांच्या पुण्यातील बाणेर रस्त्यावरील बंगल्याला आता Pune महानगरपालिकेने जी आहे ती नोटीस लावलेली पाहायला मिळते. अनधिकृत बांधकाम याच बंगल्याच्या बाहेरच्या बाजूला जे आहे ते या असलेलं पाहायला मिळालं होतं आणि यावरती कारवाई होईल असं गेल्या काही दिवसांपासून सांगितलं देखील जात होतं, परंतु आता जी आहे ती महापालिकेने अधिकृतरित्या जी आहे ती नोटीस या बंगल्याच्या बाहेर लावलेली पाहायला मिळते. खरं तर हे अधिकारी ही नोटीस जी आहे ती घरमालकाला देण्यासाठी आलेले होते, परंतु नोटीस घेण्यासाठी, नोटीस स्वीकारण्यासाठी जे आहे ते इथे कोणीही उपलब्ध नसल्यामुळे या बंगल्याच्या बाहेर जी आहे ती नोटीस लावलेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर गेल्या काही दिवसांपासून I A S अधिकारी असणाऱ्या पूजा खेडकर या वादग्रस्त ठरलेल्या होत्या, त्यामुळे त्यांच्या बंगल्याच्या बाहेर असलेलं अनधिकृत बांधकाम देखील महापालिकेच्या रडारवरती पाहायला मिळत होतं. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाद निर्माण झाला असताना आता महापालिकेने सात दिवसांची मुदत हे अतिक्रमण काढण्यासाठी या घर मालकांना म्हणजेच खेडकर कुटुंबांना दिलेला आहे. त्यामुळे आता सात दिवसामध्ये खेडकर कुटुंब स्वखर्चाने स्वतः हे बांधकाम काढतंय की महापालिका या संपूर्ण बांधकामावरती बुलडोजर चालवतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.